आपण शब्दांचे वाचन केलेले आहे. आता त्या शब्दांचं वाचन केल्यावर दोन अक्षरी, तीन अक्षरी, चार अक्षरी या शब्दांचं वाचन केलं. मग त्या शब्दांच्या पासून आपल्याला आता वाक्य तयार करायचे. मग हा शब्द आहे शर्वरी. काय आहे?
शर्वरी.
शर्वरी. आता हा शर्वरी शब्द आहे. त्याच्यानंतर हा आहे जोडाक्षरीचा शब्द अभ्यास. काय आहे? अभ्यास.
अभ्यास.
आता हे दोन शब्द झाले पहा, शर्वरी अभ्यास.
अभ्यास.
आता ते पूर्ण करायचंय आपल्याला. आता त्याला घेतलंय आपण इथं करते.
करते.
काय झालं वाक्य?
शर्वरी अभ्यास करते.
ओके, शर्वरी अभ्यास करते हे वाक्य तयार झालेलं आहे पहा. आता तू एक वाक्य तयार कर पहा. तुझ्या समोर तिथं एक कार्तिक नावाचा शब्द आहे, तसंच वाच तू, तसंच वाच. काय वाक्य तयार होतंय बघ.
कार्तिक वाचन करतो.
Very good. आता हा कार्तिक हा वाचन करतो हे वाक्य तयार झाले पहा.
वाचन करतो.
हे वेगवेगळ्या प्रकारचे शब्द कार्ड घेऊन आपण काय केलेलं आहे, त्याचं वाक्य तयार केलेलं आहे. आता इथं इथं एक शब्द आहे पहा, कोणता आहे? वाच ग आरुषी.
मीना गोष्ट वाचते.
मीना गोष्ट आणि वाचते.
वाचते.
आता हे एक वाक्य तयार झालेलं आहे, मीना गोष्ट वाचते.
वाचते.
अशा प्रकारचे वेगवेगळे शब्द घेऊन आपण वाक्य तयार करू आणि वाक्यांचं वाचन घेऊ. पहा मुलांनो, आपण आता शब्दांपासून वाक्य तयार करण्याचं वाचन करून घेऊया. आता त्या कोणतं वाक्य तयार केलेलं आहे बघ, तू शब्दांपासून वाक्य तयार केलेलं आहे त्याचं वाचन कर.
शर्वरी अभ्यास करते.
अगदी बरोबर. हा, आता तू कोणतं वाक्य तयार केलेलं आहे वाच बरं ते.
कार्तिक वाचन करतो.
कार्तिक वाचन करतो.
करतो.
तू वाच ग.
मीना गोष्ट वाचते.
मीना गोष्ट वाचते.
वाच.
अशा प्रकारचे तुम्ही शब्द कार्डापासून वाक्य तयार केलेले आहे आणि त्याच्या वाचनाचा सराव आपण चांगल्या प्रकारे घेतलेला आहे. आणि तुम्ही अशा आणखी शब्द कार्ड घ्यायचं आणि त्याच्यापासून वाक्य तयार करायचं आणि अधिकाधिक सराव करायचा. ओके.